कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेला चारशे सत्तर रुपये क्विंटल. दादा, कोणती व्हेरायटी? वीर आहे का? चारशे सत्तर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, वीर व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं?
आवरगाव, येवला.
तालुका? येवल्याहून आले. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा आज?
बारापर्यंत.
बस. आणि सरासरी?
सरासरी पाच, सहा, सात, आठ.
धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी कोबी?
हा,
व्हेरायटी कोणती आहे? वीर आहे का?
वीर आहे वीर.
काय भाव गेली? सहाशे सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोबी.
सर.
चला माऊली, ही कोणती व्हेरायटी आहे?
वीरच आहे.
वीर तीनशे तेहतीस. ही काय भाव गेली?
चौदाशे चाळीस.
बघू एकदा. बाराशे पन्नास ना? ते मराठीत लिहिलेलं आहे.
बाराशे.
बाराशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वीर व्हेरायटी बाराशे पन्नास रुपये क्विंटल. माऊली, शेवटचा भाव हा आहे का?
तिकडे गेला ना पंधराशे.
पंधराशेपर्यंत आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आंबापूर, कळवण.
तालुका? कळवण. धन्यवाद. साडेबाराशे रुपये क्विंटल वीर. आजची अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो. अद्रकचे आजचे बाजारभाव झालेले आहेत पंचवीसशे रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंत क्विंटल. त्रेपन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. त्रेपन्नशे रुपये क्विंटल, त्रेपन्नशे रुपये क्विंटल. हो नमस्कार. आज किती माल आणला होता मिरची?
तीन पोते आणले होते.
दादा, कोणती व्हेरायटी मिरचीची?
तलवार.
तलवार व्हेरायटी. किती तोडा आहे दादा?
दुसरा थोडा आहे.
काय भाव गेली आज? सहा हजार पन्नास.
सहा हजार सहाशे पन्नास.
याच्यावरती भाव आहे का अजून?
नाही, सात हजारच्या खालीच गेले.
बस सात हजाराच्या खाली. सहा हजार सहाशे पन्नास तलवार व्हेरायटी. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
नरुळ मेदर, कळवण तालुका.
धन्यवाद दादा.
एक दिली ना कोणला? एका दोघांनी वाटून घेतली, मला नाही दिली.
त्र्याहत्तरशे क्विंटल अशा प्रकारची
मला कुठे भेटली मग? मग तू
सेहेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घेवडा चार हजार चार हजार सहाशे रुपये क्विंटल, चार हजार सहाशे रुपये क्विंटल घेवडा. हा काय भाव गेला आपला?
हा गेला पाच हजार दोनशे बावन्न.
बावन्न. व्हेरायटी माहिती आहे दादा?
नुरलडा.
किती माल आणला होता आज? आठ पोते. कुठली माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका?
गिलवाडी आहे, कळवण.
कळवणमध्ये. धन्यवाद. बावनशे रुपये क्विंटल.
छप्पन, छप्पनशे रुपये. हा छप्पन गेलेला आहे, छप्पनशे रुपये. कोणती व्हेरायटी दादा?
ते वरायटी नाही सांगता येणार.
मोरलेडा.
हा.
छप्पनशे रुपये क्विंटल. ओके. आहे का लेबल यांचा?
लेबल आहे ना.
सहा हजार. कोणती व्हेरायटी दादा ही?
ही ले ये मोरलेडा मोरलेडा.
मोरलेडा. लेबल बघू ना. सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. लेबल पाहू शकता मित्रांनो. चला,
कसं आहे?
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर ना? स- सरा तेच तेच भाव का? चला, धन्यवाद दादा. चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरशे चार सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. वालपापडी. माऊली, तुमचा काय भाव गेला हो? वाल काय भाव गेला?
पंच्याण्णव पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. ओके, धन्यवाद दादा. दापूर दा पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये शेकडा शेपू.
लागली ना.
सहाशे चाळीस रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. जोडी लहान आहे. अशा प्रकारचा माल झालेला आहे. सहाशे चाळीस रुपये शेकडा. आता एवढी चांगली मेथी अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी अकराशे रुपये शेकडा. मेथी अकराशे. चारशे चाळीस रुपये शेकडा अशा प्रकारचा. दादा, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? अशोका कोथिंबीर चारशे चाळीस रुपये शेकडा. च हे नाही येईल काय. चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर चौदाशे रुपये शेकडा. पंधराशे ऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर पंधराशे ऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर.